कोल्हापुरातून सकाळी सव्वा आठ वाजता गोव्याकडे निघणारी ही एसी आराम बस ए आर अकरा बी पंचेचाळीस पंचेचाळीस कोल्हापुरातच उशिरा दाखल झाली. सुमारे दहा वाजून पंधरा मिनिटाच्या सुमारास बस कोल्हापुरातून पुढे रवाना झाल्यानंतर चालक आणि त्याच्या बाजूला असलेली महिला प्रवासी धूम्रपान करत असल्याचं स्पष्ट दिसून आले. हा प्रकार कोल्हापूर ते गोवा प्रवासादरम्यान सुरूच राहिला. बसमधील अनेक प्रवाशांना सिगारेटच्या धुळामुळं त्रास होऊ लागल्यानं त्यांनी चालकाला आणि संबंधित प्रवाशाला याबाबत तक्रार केली. मात्र वारंवार सांगूनही दोघांनीही कोणाचेच ऐकलं नाही. प्रवाशांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करत धूम्रपान सुरूच ठेवल्यानं बसमधील वातावरण अस्वस्थ झाले होते. विशेष म्हणजे ही एसी आराम बस असल्यानं धूम्रपानामुळे आग लागण्याचा धोका अधिक असतो. खाजगी बसला आग लागून अपघात घडल्याच्या घटना नुकत्याच ताज्या असताना अशा परिस्थितीत चालत्या एसी बसमध्ये सिगरेट ओढणे म्हणजे प्रवाशांच्या जीवावर थेट खेळण्यासारखं असल्याची संतप्त प्रतिक्रिया प्रवाशांमधून व्यक्त होत आहे. उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, राजस्थान आणि महाराष्ट्रात गेल्या काही वर्षात खाजगी स्लीपर व एसी बसला आग लागण्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. तपासात अनेक ठिकाणी सिगारेट, बिडी किंवा जळती राख सीटवर, पडद्यावर किंवा गादीवर पडल्यानं आग भडकल्याचं निष्पन्न झालं आहे. या गंभीर प्रकारामुळे खाजगी ट्रॅव्हल्सच्या सुरक्षितता व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून संबंधित ट्रॅव्हल्सवर तातडीनं कारवाई करावी अशी मागणी प्रवाशांकडून होत आहे. सार्वजनिक प्रवासी वाहतुकीत प्रवाशांच्या सुरक्षिततेकडे होणारे दुर्लक्ष किती धोकादायक ठरू शकते याचेच हे जिवंत उदाहरण असल्याचं नागरिकांमधून बोललं जात आहे. एसी बस सिगरेटमुळे उडू शकतो भडका. एसी बसमध्ये वापरले जाणारे सीट कव्हर, पडदे, छतावरील फोम, इन्सुलेशन मटेरियल आणि प्लास्टिकचे भाग हे ज्वलनशील असतात. सिगारेटचा पेटलेला टोक किंवा जळती राख सीटवर, पडद्यावर किंवा जमिनीवर पडली तर काही सेकंदातच धूर निघून आग भडकू शकते. अनेकदा ही आग सुरुवातीला लक्षातही येत नाही आणि क्षणार्धात मोठ्या आगीचं रूप घेते. तसेच एसी बसमध्ये बंद वातावरणात असते. खिडक्या बंद, दरवाजे कमी वेळात उघडले जात असल्यानं धूर, उष्णता आतच साचते आणि त्यामुळे लहान ठिणगीसुद्धा लवकर पेट घेते. आग वेगानं पसरते. शिवाय एसीमुळं हवा फिरत असल्यानं जळती ठिणगी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सहज जाऊ शकते.